प्रेमाला भाषेचं, जातीचं कशाचंच बंधन नसतं, पण समाजातील मान सन्मानाच्या भिंती नेहमीच प्रेमाच्या आड येतात आणि यातूनच सैराटसारख्या घटना आजही घडतातच आहे. हेच सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. ज्यांनी प्राजक्ताच्या सुरक्षेची जबाबदारी घ्यायला हवी होती त्यांनीच तिच्या नवऱ्याच्या जीवावर उठून समाजात भीती आणि अस्थिरतेचं वातावरण निर्माण केलं. हा फक्त हल्ला नाही तर मोकळेपणानं प्रेम करणाऱ्या अधिकारावरही हल्ला आहे. प्रेम करणाऱ्यांच्या नजरेत स्वप्न असतात, पण काहींच्या नजरेत अजूनही जात, प्रतिष्ठा आणि अहंकाराचा अंधार आहे. अशा कितीतरी आर्ची आणि परशाच्या सुखी संसाराची कुटुंबामुळे राख रांगोळी होते. अशीच घटना घडली आहे. प्रेमविवाहाच्या एका वर्षानंतर मुलीचं तिच्याच घरच्यांनी अपहरण केलं. तुम्हाला हे ऐकून धक्का बसला असेल ना, पण हे घडलंय पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खरपुडी गावात. होय, खेड तालुक्यातील खरपुडी गावच्या प्राजक्ताचं गावातील विश्वनाथ गोसावी यांच्यासोबत प्रेम झालं. त्या दोघांच्या प्रेम संबंधाला प्राजक्ताच्या घरून विरोध होता, त्यांना ते मान्यही नव्हतं. तरीही प्राजक्ता आणि विश्वनाथ यांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विवाह केला. एकोणचाळीस वर्ष विश्वनाथ गोसावी आणि अठ्ठावीस वर्ष प्राजक्ता गोसावी यांनी आळंदी इथं वैदिक पद्धतीने विवाह केला. या दोघांच्या विवाहानंतर प्राजक्ताच्या घरच्यांनी अनेकदा त्यांना त्रास दिला. याबाबत या दोघांनीही पोलिसात तक्रार दाखल केली होती. प्राजक्ता आणि विश्वनाथच्या लग्नाला आज एक वर्ष पूर्ण होण्या अगोदरच तिचं अपहरण झालंय. हे अपहरण दुसरं तिसरं कोणी नाही तर तिच्याच आई आणि भावानं केलं. प्राजक्ताचं अपहरण करण्यामागचं कारण आहे आंतरजातीय विवाह. तीन ऑगस्टला दुपारी अचानक प्राजक्ताची आई आणि तिचा सक्का भाऊ, चुलत भाऊ यांच्यासोबत इतर पंधरा जण आले आणि खरपुडी इथं राहणाऱ्या विश्वनाथच्या घरात घुसून त्यांनी प्राजक्ताला आणि विश्वनाथला मारहाण केली. एवढंच नाही तर त्यांनी मारहाण करत प्राजक्ताचं अपहरण केलं. या मारहाणीत विश्वनाथ गंभीर जखमी झालेत. खेड पोलिसांनी मात्र मुलगी सुखरूप असून लवकरच तिची सुटका केली जाईल असा दावा केला. मात्र माझ्या पत्नीचा जीव धोक्यात असून तिचं काही बरं वाईट झालं किंवा केलं तर अशी भीती विश्वनाथ गोसावींनी व्यक्त केली.
आज ते आमच्या जीवितावर उठलेले आहेत व आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहेत. माझ्या पत्नीला कालपासून ते किडनॅप करून घेऊन गेलेले आहेत. तिचा काही कुठे आता पत्ता भेटत नाही. घटनाक्रम पाहता मला माझ्या पत्नीचा काही घातपात केल्याचा संशय येत आहे. ते काही करू शकतात याची मला खात्री आहे.
गेल्या वर्षभरात वारंवार खेड पोलिसांना याबाबत कळवलं होतं. त्यांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली, मात्र ठोस काहीही झालं नाही. अखेर माझ्या पत्नीचं अपहरण झालंय अशी आपबीती विश्वनाथ यांनी मांडली. लग्नाला वर्ष होण्या अगोदरच जन्मदात्या आईनं लेकीचं अपहरण केल्यानं एकच खळबळ उडाली. प्रेम हा अगदी अडीच अक्षरांचा शब्द आहे, पण त्याचा अर्थ आणि त्या शब्दांमधल्या भावना ह्या खूप व्यापक आहेत आणि त्या मोजताही येणार नाहीत, हेच या घटनेनं दाखवून दिलं.